हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. Anu Vlogs चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा लागलेला आहे आणि कैऱ्या खूप छान येत आहे बाजारात. तर आपल्याला आणि आपण कैरीची रेसिपी बनवतच राहतो, त्यापैकी आज एक छान मी रेसिपी बनवत आहे, ती आहे कैरीचा साखर आंबा. त्याकरता आपल्याला गोड असेल अशीच कैरी घ्यायची आहे, कारण आंबट असेल तर आपल्याला साखरचं प्रमाण जास्त लागेल. तर ही जी मी कैरी घेतली आहे ही गोड आहे आणि आपल्याला सगळे साल काढून घ्यायचे आहे. आणि एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, जेव्हा आपण आणि छान साली काढून घ्यायचे आणि किसणीवरून किसून घ्यायचं आहे. आणि आपल्याला शक्यतो तर मोठ्या साईजच्याच कैऱ्या घ्यायच्या आहे. तर बघू शकता आपल्याला अशा टाईपचे ठेवून छान उभे असे काप त्याचे निघाले पाहिजे, तुरे निघाले पाहिजे. आणि शक्यतो जाडी कैरी जर अशी परिपक्व असेल तर ते जे बी असतं ते आपल्या किसणीमधून किसल्या जाणार नाही याची शक्यता ती खूप महत्त्वाची टिप्स आहे. बघून घ्यायचं आपलं कैरी कच्ची जी बी आहे ती आतमध्ये गेली तर नाही आहे. आणि थोडंसं बघायचं चाकूनी, जर कापल्या जात असेल तर आपण चिरू शकते. तर ही खूप चांगली कैरी झालेली आहे. अशी जर बी असेल तर ही कडवी होऊन कडू लागतं आपल्याला साखर आंबा बनवताना. तर कधी कधी का होते ना, छिल्लीने ते बी पण त्याच्यामध्ये किस केलेला जातो. तर शक्यतो आपल्याला कडक आंबाच घ्यायचा आहे आणि मोठ्या साईजचा, तर आपला छान साखर आंबा तयार होतो. अशा प्रकारे मी सगळ्या कैऱ्या साली काढून घेतली आणि ही साल आपल्या गार्डनकरता यूज करायची आहे. तर एक एक करून मी सगळे किस करून घेते आहे कैरीचा. तर बघू शकता तुम्ही, मी भरपूर कैऱ्यांचा किस केलेला आहे, कारण मला 2-3 रेसिपी बनवायची आहे. पहिले आपल्याला 1 या 2 चमचे तूप घ्यायचे आहे, साजूक तूप. त्याच्यामध्ये आपल्याला कैरीचा किस जो आहे आपल्याला परतवून घ्यायचा आहे. मी 2 वाट्या कैरीचा किस घेतलेला आहे मोठ्या वाट्याने आणि थोडा वेळ परतून घ्यावा. आणि दालचिनी आणि 1-2 लवंग पण टाकू शकता, त्यांनी का होते छान स्वाद येतो आणि आपला साखर आंबा पण छान लागतो. तर 2 लवंगा आणि थोडासा दालचिनीचा तुकडा आणि 2-3 मिनिट पहिले छान परतवून घ्यायचा. आपल्याला गॅसवर सिम आचवरच करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, आणि छान त्याला परतवून घेऊन घ्यायचं, जळू द्यायचं नाही बिलकुलही. आणि थोडा वेळ जर परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. जर आता माझ्या 2 वाट्या साखर आहे तर 2 वाट्या माझा किस आहे कैरीचा, तर आपल्याला 1 वाटी साखर घ्यायची आहे. तर छान पहिले आधी आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आणि गॅस मी सिमवरच करत आहे, हाय फ्लेमवर नाही करत आहे. तर बघू शकता आता मी साखर टाकते आहे. आता 2 वाट्या कैरीचा किस आहे तर मी 1 वाटी टाकते आहे. जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, कारण माझी कैरी थोडीशी गोड असल्यामुळे मला जास्ती साखरची गरज नाही भासत आहे. पण आंबट कैरी असेल तर थोडी जास्त पण टाकू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं आहे. अधूनमधून त्याला छान ढवळत राहायचं आहे, कारण कैरीला पण पाणी सुटतो आणि साखरेला पण पाणी सुटतो आहे. तर असं सतत आपल्याला फिरवायचं आहे आणि बिलकुल लागू द्यायचं नाही बुडामध्ये. तर बघू शकता आता आपण 10 मिनिटांनी हा कलर पण चेंज झालेला आहे. माझा कैरीचा किस पांढरा आहे तर त्याच्यामुळे कलर थोडासा वेगळा येतो आणि जर पिवळाच जर मुळात आंबा असेल तर तो पिवळसर कलर पण येतो. कोणी कैरीच्या ह्याच्यामध्ये थोडा कलर पण टाकतात, पण मी नॅचरल कलरच ठेवत आहे. तर बघू शकता छान आता आपल्याला होत आहे, कारण आपल्याला हमेशा फिरवत राहायचं आहे. जर तुम्हाला साखर वाटत असेल थोडंसं चवीला आणि खूप आपल्याला खूप घट्ट पाक येईपर्यंत नाही शिजवायचं आहे, असं मध्ये ते चेक करायचं आहे. आणि स्वाद करता विलायची पण टाकायची आहे, त्यांनी का छान स्वाद वाढतो आपला साखर आंब्याचा. आणि 5 मिनिट अजून होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता आहे तुम्ही छान परतून घ्यायचं आहे. आता आपला हा साखर आंबा रेडी झालेला आहे. बघा आधी आपल्याला किती किस थोडासा पांढरा होता आधी बघू शकता. आणि हा बघा आता झाल्यानंतर कसा कलर आला आहे. कलर जर टाकायचा असेल तर आपण टाकू शकतो, पण शक्यतो आपला नॅचरल कलरच छान राहतो हेल्थ करता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.